तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अकोट येथे सेवा पंधरवाडा अंतर्गत चावडी वाचन. अकोट मंडळामध्ये सतरा सप्टेंबर रोजी सेवा पंधरवाडा अंतर्गत चावडी वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसचे शासन परिपत्रकनुसार वाचन करून नागरिकांना विविध सेवांची माहिती देण्यात आली. जमाबंदी आयुक्त यांच्या मानक कार्यपद्धतीनुसार महसूल पंधरवाडा निमित्ताने अकोट शहरातील नरसिंग महाराज मंदिराच्या सभागृहात जनसंवाद अदालत मंडळातील शेतकऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी अकोट भाग एक, भाग दोन मधील ग्राम महसूल अधिकारी वानरे व मोहोकार यांच्यासह उपस्थित सर्व शेतकरी यांच्याशी मानक कार्यपद्धतीनुसार शिवारफेरी अंतर्गत नकाशात असलेले व नसलेले शेतरस्ते ग्राम महसूल अधिकारी यांनी या रस्ता अदालतच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. याप्रसंगी अकोट उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर, तहसीलदार डॉक्टर सुनील चव्हाण, निवासी नायब तहसीलदार मनोज मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली या चावडी वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.